श्री Swami समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, जर आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवर एक प्रचंड मोठं संकट आले आणि अशावेळी जर तुम्ही खचला असाल, तुमचा धीर सुटत असेल, या संकट काळात नक्की काय करावे, या संकटापासून मुक्ती कशी मिळवावी असा जर तुम्ही विचार करत असाल तर आज एक असा मंत्र आम्ही आपल्याला सांगणार आहोत की या मंत्राचा जप जर घरातील कर्त्या पुरुषाने केला अगर त्या स्त्रीने केला तर त्या घरावरील संकट हे तात्काळ नष्ट होतात, त्या संकटातून मुक्ती मिळते. मात्र हे सर्व करत असताना देवावरची आपली श्रद्धा, आपला विश्वास आपण कायम ठेवा. जी देवपूजा तुम्ही करत आहात त्यामध्ये खंड पडू देऊ नका. अखंडरित्या ईश्वराचे नामस्मरण करत राहा. आपली कुलदेवता असेल किंवा आपण ज्या देवाला मानतात, अनेकांना आपली कुलदेवता माहीत नसते, आपले इष्टदेव माहीत नसतात, तर आपण आपल्या कुलदेवतेची, आपल्या इष्टदेवतेची पूजा ही नित्य नियमाने चालू ठेवावी. हे संकट काळात देव आपली परीक्षा पाहत असतात. आपली श्रद्धा, आपली भक्ती किती आहे, आपला खरोखर देवावर विश्वास आहे का हे पडताळून पाहण्यासाठी अशी संकट आपल्या जीवनात येत असतात. अशावेळी धीराने देवावरची श्रद्धा कमी होऊन देता या संकटांचा पण सामना करा. माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात ही संकटे का आहे, हे दुःख का, अशा प्रकारची नकारात्मक प्रश्न जर वारंवार आपण विचारात असाल तर लक्षात घ्या, आपली श्रद्धा कमी होऊ लागते. म्हणजे एक प्रकारचा सकारात्मक ऊर्जेचा, चैतन्यमयी ऊर्जेचा प्रवाह असतो आणि जेव्हा आपली श्रद्धा कळते, चैतन्यमय ऊर्जेचा प्रवाह आपल्यापासून दुरावू लागतो आणि मग आपण जास्तच या संकटांच्या लोकांच्या गर्तेत जातो. आणि म्हणून आपली देवपूजा नित्यनेमाने आपण चालू ठेवा. आपल्या कुलदेवतेच्या, आपल्या इष्टदेवतेचा मंत्र, महादेव असतील, भगवान श्री विष्णू असतील, Swami समर्थ असतील, ज्या देवतेवर तुमचा विश्वास आहे, श्रद्धा आहे, तिचा नावाचा जप, नामजप, नामस्मरण हे आपणास या संकटातून मुक्तता देईल. जो मंत्र आज आम्ही सांगणार आहोत या मंत्राचा जप आपण दररोज पहाटे 21 वेळा करायचा आहे. फक्त या मंत्राचा जप आपण करू शकलात तर खूप लवकर जे काही संकट आपल्या घरावर असेल, वास्तूवर असेल, तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवर, त्या संकटातून मुक्ती मिळते.
मात्र पहिल्या दिवशी हा मंत्र सिद्ध करण्यासाठी त्या मंत्राचा 1000 वेळा जप करावा लागतो. 1000 वेळा मंत्र जप करून तो सिद्ध करणं फार महत्त्वाचा असतो आणि म्हणून पहिल्या दिवशी तसेच कोणत्याही दिवशी किंवा चांगला मुहूर्त पाहून किंवा संकट आलेले आहे अशावेळी इतर मुहूर्ताची वाट न पाहता आपण कोणत्याही दिवशी पहाटे उठून स्नान करून आपल्या देवघरासमोर बसून एक दिवा प्रज्वलित करा. सूर्योदयानंतर मात्र देवघरापुढे एक दिवा प्रज्वलित करून त्या ठिकाणी मनोभावे या मंत्राचा आपण 1000 वेळा जप करायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून दररोज पहाटे उठून स्नान करून आपण 21 वेळा केवळ या मंत्राचा उच्चार केला तर संकटातून मुक्ती नक्की शक्य होते. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम नमः शांती प्रशांत तेरी महिमा सर्व क्रोध प्रश्न मनी स्वाहा. आपल्या सर्वांच्या जीवनात या मंत्र जपने व भगवान श्रीहरी विष्णू आणि सर्व देवीदेवतांच्या कृपेने सुख शांती समृद्धी नांदेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.